नमस्कार, माझे नाव वेदांत सुरेश बारवे. मी करंजाडे सेक्टरच्या सह्याद्री रेसिडेन्सी या बिल्डिंगमध्ये राहतो. मी दुर्ग संवर्धन या स्पर्धेमध्ये भाग घेतला. त्यासाठी मी हा पद्मदुर्ग किल्ला बनवला आहे. हा शिवाजी महाराजांनी ब्रिटिशांकडून जिंकून घेतलेला आहे. याचे नाव पद्मदुर्ग पडले कारण की याला पाच बुरुज आहेत आणि तो कमळासारखा दिसतो वरतून बघितल्यावर, म्हणून याला पद्मदुर्ग म्हणतात. हा अरबी समुद्रातला खूप आतमधला एक मजबूत आरमार आहे मराठ्यांच्या मावळ्यांसाठी. हा अरबी समुद्रात अशा प्रकारे आहे. यामध्ये मालवाहतूक जहाज आणि काही प्रवासी बोटी आपण वापरू शकतो. यासाठी शिवाजी महाराजांनी आतमध्ये शेतीसाठी शिवाजी महाराजांनी आतमध्ये एक हौद बनवलाय. शिवाजी महाराजांची शेती खूप वेगळ्या प्रकारची होती. शिवाजी महाराजांनी शेतीसाठी शेतकऱ्यांना बैल गहाण दिली होती आणि शेती झाल्यावर ते परत काढून सुद्धा घ्यायचे. यामध्ये एक मंदिर सुद्धा आहे गणपतीचं, ज्याचं नाव अजून सापडलेलं नाही आहे इतिहासात. यामध्ये 8 खोल्या आहेत मावळ्यांसाठी राहण्यासाठी. एक घर आहे आणि शिवाजी महाराजांचं स्थान म्हणजे शिवाजी महाराज जिथं त्यांचं प्रधान आणि ते सगळे ते सभा घ्यायचे ते एका बुरुजाच्या कोपऱ्यात आहे. अशा प्रकारे हा किल्ला अरबी समुद्रात आहे, खूप आतमध्ये. धन्यवाद.
उत्तम प्रकारची माहिती वेदांत बारवे यांनी दिलेली. आपण पाहू शकता की एक सुंदर असा किल्ला इथे त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक छान अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. तर धन्यवाद.